नमस्कार शेतकरी बांधवांनो, अं, आपलं स्वागत आहे Samruddh Kisan agro science private limited Baramati. तर अं, आज आपण सातारा जिल्ह्यातील अं, पिंपोडे बुद्रुक या गावी आलेलो आहे आपण.
पिंपळे
तर अं, <clears throat> तिथले शेतकरी कदम साहेब, पुरुषोत्तम कदम आणि अं, हां त्यांच्याकडूनच आपण एस के ॲग्रोचे जे प्रोडक्ट वापरलेत, काय रिझल्ट आला आहे गुलछडी पिकात आणि गुलछडीत जे आंतरपीक होतं अं, गेवडा, त्याला पण काय रिझल्ट आला.
दत्तात्रय शिवाजी कदम, दत्तात्रय कदम.
होय,
तसेच आपण ह्या बांधाच्या कडेला एक चार पाच झाडे ती किंवा दहा पंधरा झाडे ती झेंडूची, त्याला पण आपण काय रिझल्ट आला हे त्यांच्या तोंडूनच आपण अं, जाणून घेऊया. तर अं, नमस्कार, अं, आपले प्रोडक्ट वापर काय काय तुम्ही प्रोडक्ट वापरले आणि तुम्हाला आलेला रिझल्ट हा तुम्ही तुमचं नाव गाव सांगून अं, व्यवस्थित सांगा.
नमस्कार. माझं नाव पुरुषोत्तम दत्तात्रय कदम. आपण गुलछडी पिकात रायझर न्यूट्री हे काय रिसोर Rootrich Resor Prism Proton plus दाखवा तिथं.
Rootrich Rootrich Nutrique gold Prism हां
Prism Resor Nutri Nutri Gold Prism Proton plus Max Bird
Max Bird. तर हे प्रोडक्ट आपण फवारणी, आळवणी आणि फुटवे आणि अं, रायझर खत हे आपण त्यांना अं, दिलं होतं.
फुटवे दिलेले.
तर अं, हे प्रोडक्ट सगळे वापरल्यानंतर एस के ॲग्रोचे हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला तुम्ही वापरल्यानंतर ना तुम्हाला काय रिझल्ट भेटला?
रिझल्ट म्हणजे प्लॉटला काळोखी वाढते, कंद मोठा होतोय आणि फुटवे निघायची संख्या वाढते.
हां,
झाडांची वाढ होते, फुलांची फुलांची वाढ होते भरपूर.
झाड वा फुल मोठं निघतं, म्हणजे फुलाची साईज
फुल फोटो निघतोय. हां,
हा
मोठी होती.
तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कितव्या दिवसानंतरपासून दिसायला चालू आला
अं, चौथ्या दिवशीपासून रिझल्ट दिसतो दिसतो पूर्णपणे चौथ्या दिवशीपासून.
दिसतो? तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता जे कोंब निघायला लागलेत किंवा जे ग्लेजिंग बघा, जी खालून जे कोमाची संख्या जे जी निघायला लागली आणि प्लॉटचं एकंदरीतरित्या तुम्ही पाहू शकता की प्लॉट पानाची रुंदी बघा, काळुकी बघा काय.
आणि पानाची उंची बघा तुम्ही, पानाची उंची.
तर त्यामध्ये एक तुम्ही घेवडा हे पीक अंतर्गत पीक घेतलं होतं.
होय,
हो.
आता दुसऱ्या रानातला घेवडा आणि आपले ह्यात अंतर्गत पीक असणारा घेवडा, ह्याला ह्या प्रोडक्टचा उपयोग काय झाला?
हां हो. ह्या प्रोडक्टचं
नाही नाही, आम्ही नेहमी घेवडा घे घेतो. इथून पाठीमागं सुद्धा घेवडा आमचा असायचा, पण यंदा जे आमचे हे खतं वापरल्यानंतर जे घेवडा आला किंवा आता ह्या पिकात जी ग्रोथ झालाय ते असा आम्ही कधीच यापूर्वी बघितलेला नव्हता.
हां हां
एक नंबरच, म्हणजे जवळजवळ आणि आम्ही एका बांधावरती उभं राहिल्यानंतर दुसऱ्या बांधाच्या टोकापर्यंत आम्हाला ते घेवड्याची फुलं दिसत होती.
बरं बरं बरं
ही विशेष आहे या औषधं वापर, ही खतं वापरल्याचा त्यातला फरक आहे.
हां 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 ना,
आणि एका
फरक आहे.
हा
गेवड्याला पंचवीस पंचवीस शेंग होती, हे महत्वाचं आहे.
हां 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 ना, म्हणजे असा कुठंच इथं असा एवढा कोणाचा
पंधराच्या आत तर नव्हतीच, हे महत्वाचं आहे.
हा नाही नाही,
आलेला नाही या
इथं
कुठंच असा
भागामध्ये,
ह्या
घेवडा नव्हता आपला.
या भागामध्ये.
भागात गावणार नाही तुम्हाला, ढाळा सुद्धा गावणार नाही तसला.
बरं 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 बरं. तर तसेच आपण बांधाच्या कडेला एक दहा पंधरा झाडं आहे ती झेंडूची.
हो,
तर या ना एक मिनिट कदम साहेब, त्या झेंडूच्या झाडामध्ये काय तुम्हाला म्हणजे काय फरक दिसला?
होय, हे तीन रुपयाचं रोप आहे, एक बोटभर होत.
बरं, हां, एक बोटभर रोप होतं, तर फुलामध्ये नाही का फुलकळीमध्ये काय तुम्हाला बदल काय दिसतो यात?
फुलकळीन फुलामध्ये काय किती रिझल्ट आहे याचा?
मूळ म्हणजे लावताना जे रोज झाड होतं ह्याचं, हे एकदम असं लालसर पिवळं पडलेलं झाड होतं.
लाल. हां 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 शाश्वती नव्हती.
येईल का नाही ह्याची सुद्धा शाश्वती त्याची नव्हती.
हां हां
पण अं, गुलछडीला आमची ही खतं वापरली का नाही,
ह्याच्या खतावर मिळालेलं आहे
हां हां
रायझर आणि ही प्रोटॉन प्लस वगैरे ही खतं कंपनीची वापरली,
हां
ते, ह्याच्यावर मिळालंय त्याला.
त्याच्याबरोबर ह्याला की मिळाली, त्यामुळे ह्याला एवढा ग्रोथ झाला की एका एका झाडाला आता जवळ शंभर दीडशे सव्वाशे फुलं आहेत, त्याला काहीही परत नाही आम्ही केलेलं नाही.
हां आणि आणि फुलं बघा, फुलाचे ग्लेजिंग बघा, फुलाचे फुल जर पाहिलं तुम्ही जवळून तर फुल बघा किती मोठे आहे.
हो हो हो. तरी ह्याचा तीन तोडा झालेला ह्या झाडांचा, तीन चार तोडा,
तीन बर बर
विकल्यात ह्यातली फुलं आम्ही
तीन चार वेळा फुलं तोडलेली आहे ती मोठमोठी,
बर बर बर
गावातल्या शेतकऱ्यांनी विकल्यात.
तरी सुद्धा एवढी फुलं आहेत ह्याला की रिझल्ट एकदम एक नंबर आहे याचा.
बर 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 म्हणजे म्हणजे या समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेडचा बारामती यांचा रिझल्ट तुम्ही गुलछडी पिकामध्ये तसेच घेवड्यामध्ये अंतर्गत पिकात आणि बांधाच्या कडेला असणारा झेंडू या पिकात, या तिन्ही पिकामध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा
हो हा हा झेंडू, हो शंभर टक्के शंभर टक्के
शंभर टक्के
वाटला.
हो.
शंभर टक्के.
तर शेतकरी बांधवांना नोंद घ्या की ज्या शेतकऱ्यांना आपलं या ज्या ज्या शेतकऱ्यांना
आणि मूळ गोष्ट म्हणजे आपण नवीन आहे ह्या क्षेत्रात पूर्णपणे, आपल्याला ह्यातलं काही माहित नाही.
बरं बरं हां पूर्णपणे बरं, तुम्हाला कंपनीची सर्व्हिस मार्गदर्शन कसं वाटतं?
एकदम एकदम योग्य पद्धतीने पूर्ण नियोजन.
कंपनीची सर्व्हिस चांगली आहे, मार्गदर्शन चांगलं आहे
क कोण तुम्हाला कोण मार्गदर्शन करतं किंवा काय?
अं,
आम्हाला. आणि आम्हाला असं वाटतं की ही आम्हाला खतं नाही मिळाली, आम्हाला सोनंच आता इथून पुढे मिळालं या.
बरं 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 धन्यवाद.
<laughs> आणि त्याचा वापर आम्ही आता इथून पुढे तोच त्याच पद्धतीने करणार आहे. ह्याच कंपनीची खतं वापरणार, दुसरी खतं वापरणार नाही ती. आणि सगळी सेंद्रिय खतं आहेत, सेंद्रिय खतं आहे ती, रासायनिक खत एकही नाही आहे याच्यामध्ये.
सेंद्रिय खत आहेत आणि कंप कंपनीचे योग्य वेळी मार्गदर्शन करणारे कोण प्रतिनिधींचे नावं सांगा काय?
हा, योग्य वेळी मार्गदर्शन करणारे म्हणजे कैलास नाळे साहेब आणि नितीन जमदाडे साहेब यांचं योग्य मार्गदर्शन आहे, त्यांच्याकडूनच मार्गदर्शन घ्यावं.
हां बरं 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 ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना आपलं कोणत्याही पिकामध्ये भरघोस उत्पादन वाढवायचं आहे त्यांनी अवश्य संपर्क साधा.
चालेल चालेल,
संपर संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक आहे शहाण्णव पासष्ट झिरो सात झिरो पाच झिरो सहा. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.